मी चंद्रशेखर घाडी, महान. आजचा जो कार्यक्रम आहे, हे गांगेश्वर देवस्थान आणि कांदळगावचं रामेश्वर देवस्थान हे संलग्न आहे. म्हणून ते आज जी परंपरा जी आहे की इथून जे काय राखण म्हणतात, ते राखण्याचं फळ वर्षातून एकदा जे कांदळगावचे सगळे जनता जी तिथं मूठ घेऊन तांदूळ आणि तो एक परंपरेप्रमाणे ज्या घराण्यातून तो नारळ आणला जातो, त्याला नारळ तर इथं ठेवल्यानंतर त्याची विधिवत ब्राह्मणाद्वारा पूजन केलं जातं, अभिषेक केला जातो. शिवाय ज्या कांदळगावच्या जनतेने जे काही तांदळाची मूठ आणलेली असते, ती मूठ इथं ब्राह्मणाद्वारा ती शिजवून तो इथं पाषाणाजवळ नैवेद्य दिला जातो. त्याच्यानंतर संपूर्ण गावकरी मंडळी महानातील आणि कांदळगावचे जी काय गावकर लोक आहेत आणि जनता आहे, त्यांच्याद्वारा इथं सांगणं करून पाषाणाला कौल लावला जातो. कौल दिल्याच्या नंतर दोन्ही रामेश्वर आणि गांगेश्वर ह्या आदस्थानावरती बसतात. नंतर जी परंपरा आहे ती गांगेश्वर जो आहे श्रीफळ देण्याच्या आधी जी आपली सीमा बांधली जाते, म्हणजे एक चव्हाटा आहे आणि इकडं चौरी माता आहे, ह्यांना तिथून येऊन तो एक फळ दिलं जातं. पण गांगेश्वर इथं पोचण्याच्या आधी रामेश्वर त्या ठिकाणी अवतीर्ण असतो, बसलेला असतो. त्यावेळेस जे पाल्याचं अन्न जे आहे, जे घाडीवासाचे पूर्वज ह्या ठिकाणी पहिले आले, त्यांना अन्न म्हणून हे अंजीचा पाला त्यांनी ग्रहण केला आणि पाणी म्हणून त्यांनी वायुभक्षण केलं. तिथपासून जी परंपरा आहे, रामेश्वर इथं येऊन वर्षातून एकदाच घडीवरती रामेश्वर बसतो. त्यावेळी महानच्या जनतेला जे घाडीवासाचं लोक आहेत त्यांच्याकडे दिलं जातं. रामेश्वर देणार एका व्यक्तीकडे, तो घाडीवासांना देणार. जसा गावडेवस आहे, गावडेवस जनतेला देणार जी मानातील जनता आहे, आणि हळवेवस जो आहे आपल्या हळवेवसाला देणार. आणि ते पाल्याचं अन्न इथं आणण्याचं काम हे गावडेवासाकडून केलं जाते. जे मुख्य घराणं म्हणजे आतापर्यंत मी तर बघितलं लहान असल्यापासून जे वसंत गावडे ह्या घराण्यातून तो पाल्याचं अन्न इथं आणला जातो आणि त्यांच्या हातामध्ये, त्यांच्या घराण्यातून कोणी असो, मग तो त्यांच्या हातामध्ये तो दिला जातो, ते जनतेला वाटतात. नंतर गांगेश्वर इथं येईल आणि आल्यानंतर ते फळ उचलून जे आहेत मानकरी जे आहेत परब घराणं त्यांच्याकडे दिला जातो. त्यानंतर तिथून तो नारळ घेऊन गेल्याच्या नंतर तोच नारळ ते घटस्थापना त्या नारळावर केली जाते. हां, नंतर ज्यावेळी दसरा उत्सव सुरू होतो तोच जे आहे जी शक्ती जी त्या नारळामध्ये निर्माण झालेली आहे तो बाराचा पूर्वज, तिथूनच तो नारळ 5 दिवस जे बाराचा पूर्वज जे परबवासाकडे आहे तो नारळ त्यांच्याकडे असतो. नंतर 5 दिवसाचा दसरा पुढे चालत राहतो. बस. ह्या गांगेश्वर रामेश्वराकडे एकच प्रार्थना आहे की ही जी परंपरा आहे कधी खंडित होऊ नये. जरी आम्ही मानव आहात, छोट्या मोठ्या चुका घडणारच आहेत, घडतीलही पुढे, परंतु त्या रामेश्वराने गांगेश्वराने क्षमा करून जी काय काही जरी एखाद्याच्या मनामध्ये काय शंका वगैरे असेल की असतात, एखाद्याला सवय पण असते, परंतु जे काय असेल ते दूर करून अशीच परंपरा कायम राहो. आणि हे जे रामेश्वर देवस्थान आहे, जसं नाव संपूर्ण सिंधुदुर्ग तालुक्यामध्ये आहे, त्याच्या पलीकडे आहे, हे रामेश्वर देवस्थानाचं नाव ह्याच्या पुढे वाढो आणि जनता तशीच दर्शनाला येऊ. आणि त्या रामेश्वराने जी जनता रामेश्वराकडे काय आपली गाराणी घेऊन येतात का अडीअडचणी असतात त्या रामेश्वराने त्यांच्या पूर्ण कराव्या हेच.